आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे. मुरमुऱ्यांपासून आपण नाश्ता बनवतो आहे. एकदम टेस्टी असा हा नाश्ता आहे, झटपट होतो. मुलांच्या लहान मोठ्या भुकेसाठी हा नाश्ता एकदमच छान आहे. हा तुम्ही त्यांना डब्यातही देऊ शकता. एकदम टेस्टी असा हा नाश्ता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल. सोबत आपण शेंगदाण्याची चटणी बनवतोय, त्याच्यासोबत हा डोसा खूपच टेस्टी लागतो. आणि हा डोसा करायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवतोय. त्याच्यासाठी आपण वन फोर कप शेंगदाणा घेतलेला आहे, दोन तीन कांद्याचे तुकडे घेतलेले आहे, एक टीस्पून आपण जिरं घेतलेलं आहे, दोन लाल मिरच्या वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, थोडी चिंच घेतलेली आहे आणि एक चमच उडदाची डाळ स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये वन फोर्थ कप आपण शेंगदाणा आहे तो टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवली आहे आणि कमी गॅसवर शेंगदाणा छान भाजून घेतोय. बघू शकता शेंगदाणा तडतडायला लागलेला आहे आणि छान भाजून झालेला आहे. आता आपण त्याला काढून घेतोय आणि त्याच पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. हाफ टीस्पून आपण जिरं टाकलेलं आहे आणि जिरं आता तडतडायला लागलेलं आहे. तेव्हा आपण अर्धा चम्मच ही उडदाची डाळ आहे ती धुवून पुसून घेतलेली आहे, ती टाकून घेतो आहे आणि कमी गॅसवर त्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेते. दोन तीन कढीपत्त्याची पानंही टाकलेली आहे. आता छान उडदाची डाळ जिरं परतवून झालेलं आहे. आपण दोन तीन कांद्याचे तुकडे ते टाकून घेतो आहे आणि तीन लसणाच्या पाकळ्या त्या टाकून घेतो आहे आणि लसणाला आणि कांद्याला छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतवून घेतो आहे तेलावर. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर आपण आता कांदा आणि लसूण, हलकंसं लसूण परतवून झालेलं आहे, कांदा थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे आपला. आणि आता त्याच्यामध्ये दोन लाल मिरच्या टाकून घेते, वाळलेल्या मिरच्या आहे आणि एक चिंचेचा तुकडा टाकलेला आहे. टेस्ट सगळ्या बॅलन्स व्हायला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे आपण, मसाले जळायला नको म्हणून. आणि मिरची पण थोडी सॉफ्ट होईल आणि कांदा व्यवस्थित परतवला जाईल. आता कमी गॅसवर दोन मिनटं आपण हे परतवून घेतो आहे, म्हणजे आपली मिरची आणि कांदा सगळं सॉफ्ट होईल. आता बघू शकता दोन मिनटं परतवल्यानंतर कांदा, लाल मिरची आणि लसूण छान सॉफ्ट झालेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून याला थंड करून घेतो आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण जो शेंगदाणा परतवून घेतला आहे त्याची थोडी सालं काढून घेतली आणि ते टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण जे कांदा, लाल मिरची आणि लसूण सगळं परतून घेतलेलं ते सगळं थंड झाल्यावर टाकून घेतलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पाणी न टाकता आपण हे सगळं साहित्य छान प मिक्सरमधनं फिरवून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे फिरवलं गेलं आहे. आणि जर पाणी टाकलं तर मग ते नीट वाटलं जात नाही. आता वाटून घेतल्यानंतर आता पाणी टाकायचं. स्मूथ अशी आपण पेस्ट करून घेतलेली आहे आणि बघू शकता कशी दिसते.
बघू शकता चटणीचा रंग किती सुंदर आला आहे आणि पाणी टाकून त्याची आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तडका लावतो आहे. त्याच्यासाठी आपण एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडी कढीपत्ता आणि लाल मिरचीचे तुकडे आपण त्याच्यात टाकून घेतलेले आहे. कढीपत्ता आणि लाल मिरची आपली तडतडलेली आहे, छान शिजलेली आहे. आता हा तडका आहे, जी फोडणी आहे आपण ती चटणीवर टाकून घेतो आहे आणि बघू शकता किती सुंदर चटणी आपली तयार झालेली आहे. एकदम टेस्टी अशी ही शेंगदाण्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण एक बाउल घेतले आहे, त्याच्यामध्ये एक कप आपण रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, हा आपण आता त्या बाउलमध्ये टाकून घेतो आहे आणि जेवढा रवा घेतला तेवढंच पाणी, एक कप पाणी आपण त्याच्यात टाकून घेतो आहे आणि पाणी आणि रवा छान मिक्स करून घेतो आहे आणि त्याला पाच सहा मिनटं तसंच सोडून देतो आहे, म्हणजे रवा छान मुरल्या जाईल. आता आपण एक बाउल घेतले आहे, त्याच्यामध्ये दोन कप मुरमुरे टाकून घेतो आहे. हे नेहमीचेच आपण भेलला वगैरे वापरतो तेच मुरमुरे आहे. दोन कप मुरमुरे टाकून घेतलेले आहे आपण आणि त्याच्यामध्ये अर्धा कप आंबट असं दही वापरतो आहे इथे आपण आणि दही आपण मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेतो आहे आणि त्याला आपण पाच सहा मिनटं रेस्ट करायला ठेवून देतो आहे, म्हणजे दह्यामध्ये मुरमुरे छान भिजतील. आता पाच सहा मिनटं झालेले आहे, आपला रवा छान मुरलेला आहे, बघू शकता कसा दिसतो आहे ते. आणि मुरमुरे पण आपण पाच मिनटं भिजवून घेतले आहे दह्यामध्ये, बघू शकता कसे दिसतात आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात भिजलेले मुरमुरे आपण सगळे टाकून घेतो आहे आणि याला आता आपण फिरवून घेतो आहे मिक्सर. अजिबात पाणी न टाकता आपण छान मुरमुरे फिरवून घेतलेले आहे. बघू शकता कशी पेस्ट झालेली आहे, जरा जाडसरच पेस्ट आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकी साहित्य टाकतोय. एक चम्मच आपण मीठ टाकलेलं आहे आणि आपण साखर टाकून घेतोय, म्हणजे सगळ्या टेस्ट बॅलन्स होईल. एक चम्मच टाकलेली आहे साखर आणि दोन चम्मच आपण हे बेसन टाकून घेतो आहे आणि दोन चम्मच आपण मैदा टाकतो आहे. मैदा आणि बेसनने बाइंडिंग येतं आणि त्याच्यासोबतच टेस्ट पण खूप छान लागते. आता आपण जो रवा भिजवून घेतलेला आहे तो सगळा रवा याच्यामध्ये टाकून घेतो आहे आणि याच्यामध्ये आता थोडंसं आपण पाणी टाकून घेणार आहे आणि पाणी जेवढं हवं तेवढंच पाणी टाकणार आहे. उरलेलं पाणी जसं वाटताना गरज पडेल त्याप्रमाणे टाकून आपण याची छान एक पेस्ट करून घेतो आहे. बघू शकता किती छान सॉ स्मूथ अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. आपलं हे डोस्याचं बॅटर एकदम तयार झालेलं आपण एका बाउलमध्ये त्याला काढून घेतो आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि ह्या बॅटरमध्ये आपण वन फोर्थ टीस्पून आपण खायचा सोडा टाकतो आहे. इथे तुम्ही बेकिंग पावडर पण टाकू शकता किंवा इनोचाही वापर करू शकता. आता एक चम्मच पाणी टाकून घेतलेलं आहे त्याच्यावर ॲक्टिवेट करायला सोड्याला आणि सगळं मिक्स करून घेतो आहे बॅटर. आता आपलं डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. आपण छान सगळं त्याला एक मिनटं फेटून घेतो आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आणि तुम्हाला जर ते घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी टाकून त्याला त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता आपलं हे डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. आपण आता डोसे करून घेतो आहे.
आता गॅसवर आपण एक तवा ठेवलेला आहे. हा नॉनस्टिक तवा आहे, तो छान तापवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून तेल आपण सगळीकडे पु पसरवून घेतले आहे. तुम्ही इथे लोखंडाचा तवा घेतला तरी चालेल. थोडं पाणी टाकून आपण त्या तव्याला थंड करून घेतले आहे. गॅसची फ्लेम आपण आता कमी केलेली आहे आणि दोन चमच आपण बॅटर टाकून घेतो आहे आणि त्याला छान डोसा असा पातळ आपण पसरवून घेतो आहे. आणि डोसा परतून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करतो आहे आणि मीडियम गॅसवर त्याला शिजू देतो आहे. रवा असल्यामुळे थोडा शिजायला वेळ लागतो. आता बघू शकता डोसाला किती छान जाळी आलेली आहे आणि वरचा जो त्याचा सरफेस आहे तो छान कोरडा झालेला आहे. आता डोसाला आपण सगळ्या बाजूनी छान तेल लावून घेतो आहे आणि आता आपण त्याला मीडियम फ्लेमवर शिजू देतो आहे. मीडियम फ्लेमवर आपण आता त्याला शिजवून घेतो आहे. तव्याला थोडं थोडं फिरवून घ्यायचं म्हणजे सगळ्या बाजूनी आपला डोसा छान शिजला जाईल. आणि आता बघू शकता थोडे ब्राऊन पॅचेस यायला लागले, म्हणजे आपला डोसा त्या भागाने शिजल्या गेलेला आहे. आता आपण त्या डोस्याला काढून घेतो आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्ही बाजूनी डोसा शिजवू शकता. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. आणि आता आपण या डोस्याला रोल करून घेतो. एकदम क्रिस्पी झालेला आहे. आणि आता हा डोसा बघू शकता किती सुंदर झाला आहे, कुरकुरीत आणि टेस्टी असा डोसा तयार झालेला आहे. आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय आणि कुरकुरीत असा हा मुरमुऱ्याचा आपला डोसा तयार झालेला आहे. बघू शकता किती सुरेख दिसत आहे, त्याचा रंग पहा किती छान आलाय. दुसरा डोसा टाकताना पुन्हा तवा छान गरम करायचं, दोन तीन थेंब तेल टाकून घ्यायचं, तेल सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं, थोडंसं पाणी शिंपडून त्याचं टेम्परेचर तव्याचं आपण कमी करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि आता आपण हा डोसा टाकून घेतोय. दोन चम्मच पीठ टाकलेलं आहे आणि डोसा छान पातळ असा पसरवून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करतो आहे आणि थोड्या वेळ त्याला शिजू देतो आहे. म्हणजे जो वरचा पोर्शन आहे तो कोरडा झाला की मग आपण त्याला तेल लावून घेणार आहे आणि मीडियम फ्लेमवर आता त्याला शिजू देतो आहे जोपर्यंत आपल्या ह्याला ब्राऊन असे स्पॉट्स येत नाही तोपर्यंत. आता बघू शकता सगळीकडे ब्राऊन स्पॉट्स यायला लागले. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत करायचं असेल तर तो अजून वेळ ठेवला तरी चालेल किंवा तुम्हाला पलटून घेऊन दुसरी बाजू शिजवायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. बघू शकता कसा दिसत आहे. दोन्ही बाजूनी तुम्ही डोसा छान शिजवून घेऊ शकता. आता आपण पलटून घेतोय, आपला डोसा तयार झालेला आहे. त्याचा आता आपण रोल करून घेतो आहे. तुम्हाला हवा तितका कुरकुरीत करू शकता, सॉफ्ट हवा असेल तर सॉफ्ट ठेवू शकता. तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही डोस्याला हव्या त्याप्रमाणे शिजवून घेऊ शकता. आता बघू शकता एकदम क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे आणि आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. बघू शकता डोसा किती सुंदर झालेला आहे, एकदम टेस्टी असा डोसा तयार झालेला आहे. आता आपण त्याचं प्लेटिंग करून घेतलेलं आहे. सोबत आपण जी चटणी केलेली आहे ती सर्व केलेली आहे. चटणीसोबत हा डोसा खूपच छान लागतो. हा डोसा तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा रात्रीच्या जेवणालाही हा डोसा करू शकता.
आणि बघू शकता किती सुंदर, टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.